महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शिवशाही प्रतिष्ठानच्या पुढाकाराने shivadi येथे इफ्तार पार्टीचे आयोजन, मुस्लिम बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग. सौ सुप्रिया मोरे आणि सुरेश काळे यांच्या उपस्थितीत shivadi येथे रमजानच्या पवित्र महिन्याचा आनंद, इफ्तार पार्टी समुदाय एकत्र. Mumbai येथील shivadi क्रॉस रोडवर शिवशाही प्रतिष्ठानच्या कार्यालयासमोरील पटांगणात मुस्लिम बांधवांसाठी खास इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश गणपत काळे आणि माजी नगरसेविका सौ सुप्रिया मोरे यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा मोठ्या उत्साहात शुभारंभ झाला. तरुण मित्र मंडळाच्या संकल्पनेतून साकार झालेले या पार्टीमध्ये समाजातील विविध घटकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. अनिल चव्हाण, दिनेश जाधव, देविदास दिवेकर, महेंद्र तांबे आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून इफ्तार पार्टीत मुस्लिम बांधवांशी संवाद साधला आणि रमजानच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी समाजातील एकात्मतेचे प्रतीक म्हणून विविध धर्मातील नागरिकांनी एकत्र येऊन सांस्कृतिक बांधिलकीचे दर्शन घडवले. विभागातील महिलांनी आणि पुरुषांनी सामूहिकरित्या या इफ्तारचा आनंद घेतला. ठाणे प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर यांच्यासह कॅमेरामॅन श्री गणेश तळवी.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.